नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या Aaswad Mejwanicha या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत अगदी रेस्टॉरंट स्टाईल आपण हा Mashroom Masala बनवतो आहे. अगदी सगळ्यांना मशरूम म्हटलं तर फार कठीण वाटतं कधी कधी, पण विश्वास ठेवा अगदी छान बनते. ज्यांना आवडत नाही ना त्यांनी ही नक्की ही रेसिपी फॉलो करा, तुम्हाला ही खूप आवडेल, छान लागते अगदी रेसिपी. तुम्ही ह्याचा रंग बघू शकता, अगदी रेस्टॉरंटसारखा आला की नाही. अगदी फूड कलर न वापरता आपण ह्या पद्धतीची भाजी म्हणा किंवा ही ग्रेव्ही आपण बनवू शकतो. आणि थोडीशी ह्याच्यावर आता कोथिंबीर आपण सर्व करूया. दिसते ना टेम्पटिंग? चला तर मग आपण ह्याचं साहित्य आणि कसे बनवायचं ते पाहूया. तर Mashroom Masala बनवण्यासाठी आपण साहित्य बघा. सगळ्यात आधी मी सांगते, हे मशरूम आहेत ते कसे साफ करायचे त्याच्यासाठी मी तुम्हाला दोन असे दाखवायचे ठेवले, ते मी दाखवते कसे स्वच्छ करायचे. तर सगळ्यात आधी बघा, हे वाटणासाठी आपण घेतलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता कांदा आहे, टोमॅटो आहे, थोडंसं मगज बी घेतलेलं आहे, अगदी 1 ते 2 चमचा, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि मिरची, आलं, लसूण. मिरच्या पण दोनच अगदी मध्ये चिरून फक्त टाकली होती आणि ते चांगलं भाजून घेतलं आहे. व्हिडिओ फार लेंदी होतो त्याच्यामुळे मी हे आधीच भाजून ठेवलेलं आहे. हे आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. बारीक चिरलेला एक कांदा आहे बघा. इथे कोथिंबीर घेतली बारीक चिरून. हा बघा, आपल्याकडे घरगुती जो मसाला असतो ना आपल्याकडे सगळ्यांकडे बनवलेला तो मसाला हा 1 चमचा आहे. इथे आपण बॅडगी मिरची पावडर घेतली. हे तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडर जरी घेतला तरी चालेल. इथे ही 2 चमचे आपली पावडर आहे. धना जिरा पावडर इथे 2 चमचे घेतलेत. जिरा पावडर 1 चमचा घेतलेला आहे. मीठ आपण आपल्या चवीनुसार वापरायचं आहे. आलं लसूण पेस्ट 1 आपण चमचा घेतलेला आहे. ह्याच्या मसाल्यामध्ये सुद्धा आपण आलं लसूण टाकलेलं आहे, तरीसुद्धा त्याच्यात थोडं प्रमाण टाकल्यामुळे 1 चमचा मी इथे फोडणीत टाकण्यासाठी म्हणून घेते. तर आता दाखवते तुम्हाला मशरूम साफ कसं करायचं. तर हे मशरूम बघा, हे अशा पद्धतीने असतं. ह्याच्यामध्ये माती म्हणजे ज्याच्यामध्ये बनवलेलं असतं कोकोपीट वगैरे ज्याच्यात त्यांनी पेरलेलं असेल त्यानुसार ती माती वगैरे असते, ती आपण व्यवस्थित क्लीन करून घ्यायची असते. तर सगळ्यात आधी ह्याचं काय करायचं, हे अशा पद्धतीचं मशरूम असतं. इकडे हे असं सोलून घ्यायचं आहे आपल्याला. त्याचं वरचं हे साल काढून टाकायची, त्याला क्लीन करून घ्यायचं या पद्धतीने.
हे बघ, हे सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे आपल्याला असं हे आता बघा थोडी थोडी घाणी असतेच ह्याच्यामध्ये माती, त्यामुळे आपल्याला हे असं डीप क्लीन करून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे, ते आधी करून घेऊ आपण. आपण एका पातेल्यामध्ये पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये हे मशरूम आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. शक्यतो पाण्यामध्ये टाकायचे जेणेकरून त्याच्यात जी माती आहे ती व्यवस्थित साफ होते. नळाखाली नुसते धरलात तर ते क्लीन होणार नाहीत. हे बघा, अशा पद्धतीने धुवून लगेचच आपल्याला पाण्यातनं काढायचे ते. पाणी त्याच्यामध्ये जास्त मुरू देऊ चालणार नाही आपल्याला, मग पाणी सुटतं त्याचं जास्त. लगेच क्लीन होतं ते. क्लीन करून घेतल्यानंतर हा मशरूम आहे, ह्याचे आपण हे देठ आहे त्याचे असं तरी करू शकतो आणि ह्याचे 4 भाग आपण करून घ्यायचे आहेत. मोठे मोठेच भाग ठेवायचे कारण ते आळतात तेलामध्ये जेव्हा आपण घालतो किंवा जेव्हा ग्रेव्हीमध्ये बनवतो ना तेव्हा ते आळलं जातं, त्याच्यामुळे असे मोठेच 4 भाग आपल्याला ठेवायचे. काही लोकं हे सुद्धा काढून टाकतात, क्लीन करतात, आपण नाही केलं तरी चालतं, काही विषय नाही. असं आधी आपण कट करून घेऊया. सगळ्यात आधी बघा, एका बाजूला आपण मशरूम साफ करून घेतोय, दुसऱ्या बाजूला आपण हे वाटण आपण करून घेऊया. बारीक मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे, पाणी न घालता. हे आता आपलं वाटण बघा व्यवस्थित एकदम त्याची पेस्ट करायची आहे, अगदी बारीक, मखणीची ग्रेव्ही कशी असते त्या टाईपमध्ये कंप्लीट बारीक करायची. आपल्याला फक्त हे गाळून घ्यायचं नाही एवढंच, त्या स्मूथ तेवढी स्मूथ व्हायला पाहिजे आपली. आता आपण पुढच्या प्रोसेसकडे वळूया. आपण कढई घेतली, तेल आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. चांगलं बघा 2 ते 3 चमचे आपण तेल घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये इथे आपलं तेल तापलं आहे. हे बघा थोडेसे खडे मसाले टाकते मी, ते साहित्य दाखवले, तुम्हाला टाकण्याची आवश्यकतासुद्धा नाही. तमालपत्रे टाकलं तरी चालेल, पण माझ्याकडे संपले म्हणून मी एवढेच मसाले घेतले, नाही टाकले तरी चालतील. आता कांदा टाकू आपण, छान परतून घेऊया. तेलामध्ये आधी मशरूम तुम्ही भाजून घेतला असतं ना तरी चाललं असतं, पण त्याची काही गरज नाही. हलका आपण हे मटणाला जसं आपण कांदा टाकतो ना तेवढाच टाकायचा आपल्याला, अगदी थोडा.
थोडा कांदा गुलाबी रंगावर भाजला की आपल्याला त्याच्यामध्ये मसाले टाकायचे. आता बघा गुलाबी रंगावर कांदा आलाय. आता आपल्याला ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकायचे. या आलं लसूण पेस्टचा रॉ स्मेल संपूर्ण निघून गेला पाहिजे, इतपत आपल्याला ते भाजायचं आहे. आलं लसूणचा जेवढं चांगलं लागतं, टेस्ट येते पदार्थांना, तसाच तो कच्चट जर वास आला तर ते खराबही लागतं. आता इथे बघा फक्त रंग यावा यासाठी मी ही जी काश्मीरी पावडर किंवा बॅडगी मिरची मिक्स आहे माझ्याकडे केलेली, एक एक चमचा घेतलेली, ती ह्याच्यामध्ये थोडीशी मी टाकून घेतली, जेणेकरून आपल्याला रंग ह्याचा छान येईल. यावर आता आपल्याला मसाला आपला जो वाटण केलेला आहे आपलं हे ते ह्याच्यामध्ये टाकायचं. संपूर्ण मसाला आपण हा टाकून घेऊया ह्याच्यात आधी. आपण हे वाटण आहे आपलं ते व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला हे भाजायचं. ह्याला थोडं तेल सुटत आलंय. आता आपण उरलेले ह्याच्यामध्ये स्पायसेस देऊया. इथे सगळ्यात आधी धना पावडर आहे ही आपली, 2 चमचे मी सांगितलं तुम्हाला. जिरा पावडर, ही आपला घरगुती लाल मसाला, आणि ही आपली उरलेली जी हे होते चटणी होती आपली काश्मीरी पावडर ती घातले, आणि हे मीठ चवीनुसार, साधारण एक 1.5 चमचा मी मीठ टाकले. आवश्यकतेनुसार तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. परत एकदा मसाला आपला भाजून घेऊ. मसाले बघा आपले छान भाजत आले. आता एक साधारण अजून 5 मिनटं आपल्याला छान भाजून घेऊया आपण. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मशरूम टाकूया, कोथिंबीर टाकूया ह्याच्यामध्ये मसाल्यामध्ये, आणि मशरूम जे आपण साफ करून ठेवले ते ह्याच्यामध्ये भाजून घेऊया. हे बघा सगळे मशरूम एका वेळेलाच आपल्याला टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. छान याला मिक्स करून घ्या.
आधी अजिबात आपल्याला पाणी टाकायचं नाही. मुळात मशरूम पाणी सोडतं, म्हणजे त्याच्यामुळे जास्त पाणी घालायचं. तुम्ही जर वाफेवर जर शिजवलात तरीसुद्धा चालू शकतं. आपल्याला अगदी कमी पाणी घालायचं आहे, ते सुद्धा गरम. कोणत्याही ग्रेव्हीच्या भाजीसाठी अजिबात थंड पाणी वापरायचं नाही. तुम्ही गरम पाणी वापरलं की त्याला व्यवस्थित रंग येतो, त्याचे मसाले आहेत ते व्यवस्थित, आपल्याला जो कलर हवा आहे तो तसाच मिळतो. आणि जर थंड पाणी टाकलं ना की पुन्हा आपलं टेम्परेचर कमी होऊन ती भाजीमध्ये फरक पडतो. हॉटेलमध्ये सुद्धा बघा सगळे गरम पाणीच वापरत असतात. ह्याला थोडंसं आपण असंच ठेवून देऊया आणि मग ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकू. थोडंसं पेल्यामध्ये पाणी घेतलं बघा आपण, अगदी जरा टाकायचं आणि हे आधी मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता बघा अजून एक पेला आपण पाणी घेतलं आहे, ते ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. एवढंच पाणी आपल्याला टाकायचं आहे. आणि हे ग्रेव्हीसाठी आपण पाणी टाकलं आहे, तर तुम्हाला ड्राय चालत असेल तर तसंसुद्धा चालेल. पुन्हा सांगते, मशरूम स्वतःचं आपलं पाणी सोडत असतं, त्याच्यामुळे ग्रेव्ही आपोआप बनणारच आहे तुमची. आता ह्याला छान आपण वाफेवर झाकण ठेवून बारीक आचेवर आपण शिजू द्यायचं व्यवस्थित. इथे आपण 15-20 मिनटं आपण छान हे शिजवून घेतलं आहे. आता आपण ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकू आणि छान हे मिक्स करून घेऊया. रंग ह्याला इतका सुरेख आला आहे ना, कोणताही आर्टिफिशियल कलर वापरायची ह्याला अजिबात गरज नाही. बघा तुम्ही आपला जो काश्मीरी पावडर टाकली आपलं की छान याचा कलर उतरतो ह्याच्यामध्ये. एवढी ग्रेव्ही तुम्हाला हवी असेल, हे जर साधारण तुम्हाला जास्त वाटत असेल तर हे अजून तुम्ही ठेवून गरम करू शकता किंवा घट्ट करू शकता. तर आपला हा Mashroom Masala रेडी आहे. आता आपण हे सर्व करूया. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून रेसिपी अपलोड झाली की त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलला मिळेल. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.